जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रधानमंत्री फसल बीमा योजना. या ठिकाणी खरीप हंगाम 2025 या ठिकाणी चालू झालेला आहे, तुम्हाला देखील माहीतच आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी माझा स्वतःचा वैयक्तिक पीक विमा जो आहे या ठिकाणी भरून दाखवणार आहे आणि ते कशा पद्धतीने भरणार आहे A to Z process मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पण थोडा पण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून जे काही नवीन VLE आहेत त्यांना या ठिकाणी समजेल. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्याकडे CSC ID असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही पीक विमा भरू शकता. सर्वप्रथम तर सांगायचं म्हणजे हेच आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम pmfby.gov.in या साईटवर यायचं आहे. आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. एनरोलमेंट पार्टनर म्हणून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. त्यानंतर जे आहे या ठिकाणी तुमचा ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर तुम्ही जे आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजनामध्ये तुम्ही लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी स्टेट निवडायचं आहे. निवडल्यानंतर या ठिकाणी जे पहिल्यांदा ऑप्शन आहे खरीप प्रधानमंत्री फसल बीमा योजना खरीप, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशनवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी मी माझा स्वतःचा वैयक्तिक पीक विमा भरणार आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला ॲप्लिकेशनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मी याच्या अगोदरसुद्धा या टॉपिकवर व्हिडिओ बनवला होता, परंतु त्या ठिकाणी आधार सर्व्हिस is not working अशा पद्धतीचा एरर असल्यामुळे मी अर्धाच व्हिडिओ बनवला होता. पण या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर माहिती परत पूर्ण पहिल्यापासून या ठिकाणी सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला काही कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम IFSC code select करायचा आहे. IFSC code टाकून या ठिकाणी व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही बँक डिटेल आहे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. ब्रांच कुठली आहे, काय आहे, सर्व डिटेल या ठिकाणी तुम्हाला. तर या ठिकाणी तुम्हाला अचूकपणे तुम्हाला तुमची डिटेल टाकून घ्यायची, जी की बँक डिटेल आहे. या ठिकाणी सविस्तररित्या या ठिकाणी तुम्हाला तुमची बँक डिटेल टाकायची आहे. जर का बँक डिटेल वगैरे चुकीची झाली असेल किंवा तुमच्याकडून पडली असेल तर ते देखील कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं हे देखील मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. जे काही पीक विमामध्ये असलेल्या समस्या असतील ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि जर का तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसेल झालात तर या ठिकाणी नक्की मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या ठिकाणी तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईनसुद्धा होऊ शकता. त्यानंतर पहिली स्टेप आपण या ठिकाणी पूर्णपणे पार पाडलेली आहे. त्यानंतर जे सेकंड स्टेप आहे ती म्हणजे या ठिकाणी फार्मर डिटेल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नेम ॲज पर आधार आणि जे काय तुमचं पासबुकवर डिटेल आहे तुम्हाला या ठिकाणी सेम टू सेम कुठल्याही प्रकारचं थोडं पण मिस्टेक या ठिकाणी करू नका, पूर्णपणे या ठिकाणी टाकून द्या. टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी माझा गेल्या वर्षी पीक विमा भरलेला असल्यामुळे या ठिकाणी माझे ऑटोमॅटिकली डिटेल या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर जे या ठिकाणी बघू शकता फार्मर ID या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये आणखी एक मित्रांनो मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आधार कार्डवर नाव वेगळं असेल आणि बँकच्या पासबुकवर नाव वेगळं असेल किंवा सातबाऱ्यावर नाव वेगळं असेल आणि आधार कार्डवर नाव वेगळं असेल तर या ठिकाणी ते जो फॉर्म आहे तो या ठिकाणी त्रुटीमध्ये पडणार आहे. मित्रांनो, हे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगणार आहे, असं तुम्हाला कोणीही व्हिडिओमध्ये कोणीही सांगू शकत नाही, जे की ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण तुम्हाला हे फक्त आणि फक्त मी या ठिकाणी सांगतोय. त्यानंतर जे आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी रिलेटिव्ह टाईप करायचं आणि रिलेटिव्हचं नाव लिहायचं आहे. लिहिल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर जे आहे या ठिकाणी कॅप्चर कोड टाकायचा आहे. कॅप्चर कोड टाकल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता OTP टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी व्हेरीफाय झालेला दिसेल. त्यानंतर या ठिकाणी जनरल सिलेक्ट करायचे, कॅटेगरी तुमची जी कॅटेगरी असेल ती या ठिकाणी टाकायची. फार्मर कॅटेगरीमध्ये तीन प्रकारचे ऑप्शन आहेत, जे की ओनर असेल, जर का तुमच्या सातबारा तुमच्या नावाचा असेल तर या ठिकाणी ओनर, टेनेंट जर असेल तर या ठिकाणी टेनेंट आणि शेअर क्रॉपर असेल, जर भाडेतत्वावर घेतलेले असेल किंवा शेअर क्रॉपर असेल तर या ठिकाणी तुमचं जे ऑप्शन असेल ते या ठिकाणी तुमच्या पीकनुसार निवडायचे. त्यानंतर फार्मर टाईप या ठिकाणी सिलेक्ट करायचे. केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची रेसिडेंटल डिटेल या ठिकाणी सर्व टाकून घ्यायची. टाकल्यानंतर जे आहे नंतर स्टेप 3 म्हणजे या ठिकाणी, तर मित्रांनो या ठिकाणी नंबर स्टेपची लास्ट जी आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्याआधी आपल्याला या ठिकाणी क्रॉप डिटेलच्या जागी या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायची. त्यानंतर तालुका, ज्या गावामध्ये आपलं शेत आहे तो या ठिकाणी सर्कल वगैरे तेच निवडायचे, जेणेकरून या ठिकाणी ते गावामध्ये येईल. तर मित्रांनो त्यानंतर जे आहे या ठिकाणी तुम्हाला तुमचं पीक सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी क्रॉप जे आहे या ठिकाणी क्रॉप निवडायचे तुम्हाला जे टाकायचे ते. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता खाली ऑटोमॅटिकली डिटेल आपली या ठिकाणी आलेली आहे, जे की गेल्या वर्षी भरलेला असल्यामुळे या ठिकाणी ऑटोमॅटिकली डिटेल या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर जे आहे गट नंबर निवडायचा आहे. त्यानंतर खाता नंबर जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला जेवढं क्षेत्र या ठिकाणी टाकायचं आहे तेवढं तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. जसं की तुम्हाला दोन पीक ॲड करायचे असेल तर या ठिकाणी ॲडवर क्लिक करून डबल या ठिकाणी तुम्हाला पीक दुसरं सिलेक्ट करून या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲडवर क्लिक केलं, या ठिकाणी बघू शकता तुमचं या ठिकाणी पीक जे आहे या ठिकाणी ॲड झालेलं आहे. जर का तुम्हाला बाय मिस्टेक जर हे पीक नसतं भरायचं किंवा तुम्हाला कॉटन, कापूस किंवा दुसरं पीक निवडायचं असेल तर या ठिकाणी फुली आहे, या ठिकाणी तुम्ही डिलीटसुद्धा करू शकता मित्रांनो. या ठिकाणी डिलीट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं दुसरं पीक जे आहे तुम्हाला या ठिकाणी ॲड करता येईल. त्यानंतर जे आहे या ठिकाणी मिक्स क्रॉपिंगचं एक ऑप्शन आहे. मिक्स क्रॉपिंग कशा पद्धतीने करायचं, जर का कोणाला करायचं असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मी नेक्स्ट टॉपिकवर ह्या व्हिडिओ बनवू शकतो. त्यानंतर ते जे आहे एकदम शेवटचा टप्पा म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचं बँक पासबुक अपलोड करायचं आहे. या ठिकाणी पीक पेरा वगैरे नाही अपलोड केला तरी चालेल, कारण अनिवार्य नाही आहे, कंपल्सरी नाही आहे, त्यामुळे नाही केलं तरी चालेल, पण या ठिकाणी तुम्ही करून टाका. त्यानंतर जे आहे या ठिकाणी बँक पासबुक तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी ओपनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी अपलोडवर क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, 500 KB पेक्षा कमी या ठिकाणी त्या पिक्चरची साईज असली पाहिजे तरच या ठिकाणी ती सिलेक्ट होईल. त्यानंतर या ठिकाणी दिसेल. त्यानंतर प्रिव्ह्यूवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता फॉर्म एकदा पूर्णपणे एकदा व्यवस्थित डिटेल एकदा चेक करायचे आणि त्यानंतर जे आहे या ठिकाणी सबमिटवर तुम्हाला क्लिक करायचे. या ठिकाणी तुम्हाला मेकअप पेमेंट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट होईल आणि पे लेटर केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही नंतर सुद्धा याचं पेमेंट करू शकता. तुम्ही या ठिकाणी पे लेटरवर क्लिक करतो आणि या ठिकाणी अनपेड ॲप्लिकेशनवर गेल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी जे आहे तुम्हाला ही पेमेंटची पावती या ठिकाणी दिसेल. त्यानंतर या ठिकाणून तुम्ही पेमेंट देखील करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी मी माझ्या पद्धतीने सविस्तर माहिती दिलेली आहे. जर का तुम्हाला याच्यामध्ये काही कमी जास्त वाटत असेल तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या ग्रुपला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या मला लगेच सोडवता येतील. तर धन्यवाद मित्रांनो.